तसा हा खानदेशातला पदार्थ कोकणात किंवा तळकोकणात घाटावर अजिबात केला जात नाही. तर खानदेशी असला म्हणून काय झालं, आपण तर याची चव पाहूया. तर मी नेहमी करत असते म्हणून मी तुम्हाला आता दाखवण्याचं धाडस केलेलं आहे. अगदी छान पदार्थ आहे बरं का, तोंडाची चव वाढवणारा आणि मस्त लागणारा. तुम्ही नक्की एकदा करून बघा. असेच नवनवीन पदार्थ शिकण्यासाठी Shalini daughter या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. तर अगदी मस्त करण्यासाठी मिरची, ओली मिरची चवीनुसार घ्यायची, जशी तिखट असेल तशी, जिरे, आलं, लसूण हे सर्व घालण्याची पेस्ट बनवून घ्यायची. आता छान पेस्ट झालेली आहे बघा बरं का. अशीच मी पेस्ट बनवून घेते, जाडसर अशी भरड, तशी भरड बनवून घ्यायची. आता थोडी पेस्ट त्या भांड्यात शिल्लक ठेवलेली आहे आणि ही हरभऱ्याची डाळ, चणा डाळ, ती भिजवून घेतलेली आहे 4 तास. आता मस्तपैकी त्याची असं सरबरीत पेस्ट करायची. आता आपण ताक करून घ्यायचं, बारीक पेस्ट करू नका बरं का, जरा मोठं मोठं रवाळ राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने केले हे. याच्यात आपण थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी पेस्ट याच्यातली काढून बाजूला ठेवायची आहे, रवाळा वाटण जे आहे ते, कारण ते आपल्याला कढीमध्ये घालायचं आहे. आता एकच चमचा मी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घातले, म्हणजे चणा डाळ पीठ. तर त्याच्या आता आपण गोळे बनवून ठेवूया. अगदी छोटे छोटे बनवायचे बरं का, कारण हे फुकून दुप्पट होतात, म्हणून बारीक बारीक मी असे करून ठेवते. आता कढी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मी कढईत तेल घेतले, त्यात मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की आपण जिरे आणि हिंग घालायचं आहे. तुम्हाला जितकी कढी करायची आहे त्या प्रमाणात तुमचं प्रमाण असेल तर आपण कढीपत्ता पण घालूया. आत्ता आपली आलं लसूण पेस्ट जी होती ना ती घालायची आहे. अगदी मस्त थोडीशी भाजून घ्यायची. त्याच्यानंतर चणा डाळीचं जे वाटण होतं ते घालायचं आहे आणि अगदी मस्त फ्राय करायचं बरं का, अजिबात कच्चं राहू द्यायचं नाही. तर पदार्थाला छान चव यायसाठी ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि या स्टेजला आपण ते ताक घालायचं आहे. ताकात थोडंसं एक चमचा मी तांदूळाची पिठी घातलेली आहे किंवा डाळीचं पीठ घाला चालेल. तर आता हळद, मीठ आणि साखर चवीनुसार थोडं थोडंसं घालायचं आणि मस्त उकळी द्यायची. या स्टेजला आपल्याला आता गोळे घालायचे आहेत बरं का. एक एक गोळा टाकायचा, मध्यम गॅस आहे, खूप लहान नाही खूप मोठा नाही. आता ह्या स्टेजला असेच गोळे एक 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 टाकायचे आहेत आणि मस्तपैकी लाईक करायचं बरं का. तुम्ही लाईक अजिबात करत नाही, त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटतं. तर असं काही करू नका, तुम्ही मस्त लाईक करा, सबस्क्राईब तर करायचंच आहे. आपली कढी तयार आहे. 10 मिनटं मी अशी शिजू दिलेली आहे. किती कमी झाली आहे तुम्हाला दिसलं असेल. तर असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी करण्यासाठी Shalini daughter या यूट्यूब चॅनलला तुम्हाला नक्की सबस्क्राईब करा.